नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी एक कढाई गॅसवरती ठेवून घेतली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं, जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानं, आणि त्याच्यामध्ये दोन टेबल स्पून आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जे आपण रेग्युलर बेसन पीठ घेत आणतो तेच बेसन पीठ टाकायचं. त्याच्यामध्ये आपल्याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ. एवढं बेसन पीठ भाजण्यासाठी एक तीन ते चार मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा कलर चेंज होतो आणि वाससुद्धा यायला सुरुवात होते, एकदम छान असा खमंग वास येतो. एकदा छान भाजल्या गेलं बेसन की मग याच्यामध्ये पाव टीस्पून आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. अगदी थोडीशीच हळद टाकायची, बिलकुल जास्ती नाही. हळद खूप हेल्दी असते आपल्या शरीरासाठी, हे सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणून मी इथं हळद वापरली आहे. आता हळद छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घेतली. नंतर आपल्याला याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर एका हातानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका हातानं दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी सुरुवातीला एकच कप दूध टाकलं आहे आणि मग आता एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आणखी आपल्याला याच्यामध्ये एक कप दूध टाकून घ्यायचं आहे. असं मी इथं टोटली दोन कप दूध टाकलं आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आता हे एक छान अशी याला उकळू द्यायचं आहे या दुधाला. दूध छान उकळल्या गेलं की मग आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे आहेत. दूध उकळायला एक तीन ते चार मिनिट लागलेले आपल्याला. तर छान असं दूध उकळून घेतलं आहे मी. आणि नंतर याच्यामध्ये बदामचे थोडेसे काप टाकून घेतले आहेत. तुमच्या आवडीचे तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घ्या आणि त्याला छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्या. ड्रायफ्रुट्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालेल. एखादा मिनिट मी इथं याला मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये अळीव टाकायचे आहेत भिजवलेले. तर इथं मी एक चमचा अळीव एक अर्ध्या तासापूर्वी नॉर्मल पाण्यामध्ये भिजत घातलेले, अर्धी वाटी पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये नाश्त्याच्या चमच्यानं एक चमचा अळीव भिजत घातलेले. त्याला कुणी अळीव म्हणतं, कुणी हालीम म्हणतं, कुणी हाळीव हालीव म्हणतं, असे बरेचसे नावं आहेत त्याला. तर ते किराणा शॉपमध्ये इझिली भेटून जातं, तर तुम्ही ते तिथून किराणा शॉपमधून परचेस करू शकता. याला मी इथं भिजवूनच वापरलं आहे आणि भिजवल्यानंतर त्याचा जागेवरती असा एक गोळा होतो तयार. तर इथं मी जास्तीचं भिजत टाकलं होतं कारण मला आणखी लागणार आहे दुसऱ्या रेसिपीसाठी, म्हणून मी इथं जास्तीचं भिजत घातलेलं. तर बाकीचं ठेवलं आहे, अर्ध मी इथं वापरलं आहे कारण दोन चमचे मी इथं भिजत घातलं होतं. अळीव टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या त्याच्या एका जागेवरती गोळा असतो तो फोडून घ्यायचा आहे. याच्यामध्ये उकळ्या उकळी आली की तो ऑटोमॅटिक रिलीज होतो सगळं. आणि छान असं याच्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे अळीवसुद्धा. अळीव एक चार मिनिट शिजल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर एकदम मस्त झालेलं आहे. चार मिनिट मी इथं याला शिजवून घेतलं आहे, पाहू शकता. बेसन पिठानं खूप छान असं याला एक थिकनेस येते, जास्त वेळ आपल्याला आटवायची गरज पडत नाही किंवा शिजवायची गरज पडत नाही. याच्यामध्ये आता मी अर्धा कप साखर टाकून घेतली आहे.
साखरसुद्धा आपल्याला इथं एक तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. एक तीन मिनिटामध्ये एकदम परफेक्ट असं आपली खीर तयार होणार आहे. पाहू शकता आता टेक्स्चर एकदम मस्त झालेलं आहे आणि खूप हेल्दी आहे ही खीर. तर आता मी गॅसची फ फ्लेम जी आहे ती पूर्णपणे लो केली. याच्यामध्ये पाव टीस्पून वेलची पूड टाकली, पाव टीस्पून सुंठ पावडर टाकली आहे आणि थोडंसं जायफळ इथं किसून घालणार आहे. मी असं अख्खं जायफळ आणत असते आणि ते असं किसून वापरायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे त्याच्यामध्ये पावडर आणल्यानंतर त्याचा स्मेल निघून जातो, म्हणून मी इथं अख्खं जायफळ आणून असं ठेवत असते आणि जेव्हाही पाहिजे तेव्हा आपल्याला थोडंसं असं किसून घालून घ्यायचं. सुंठ पावडर जर नसेल तर स्किप केली तरी चालेल, फक्त वेलची पूड टाकली तरी चालते, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण आणि गॅस बंद करणार आहोत, कारण एकदम मस्त अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप हेल्दी आहे आपल्या केसांसाठी, लेडीजला खाण्यासाठी तर खूप छान आहे, कारण केसांसाठी खूप असं हे फायदेशीर आहे. तर तुम्ही याचे फायदे जे आहेत ते गुगलवरती सर्च करू शकता. अळीवचे फायदे तुम्ही फक्त टाकायचं, खूप सगळे फायदे आहेत. तर आता मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि तिथं वाट्यामध्ये सर्व करत आहे. तर एक चमचा अळीव आणि दोन कप दूध याच्यामध्ये चौघांसाठी खीर तयार होते, म्हणजे चार वाट्या तयार होतात. तर तुम्ही ही महिन्यामध्ये चार वेळेस बनवू शकता आणि चार वेळेस खाऊ शकता. म्हणजे एका महिन्यामध्ये एका माणसाच्या पोटामध्ये चार वाट्या जरी गेल्या याच्या ह्या खिरीच्या तरी खूप छान अशा फायद्याच्या आहेत. नक्की ट्राय करा, मुलांना खाऊ घाला, तुम्ही खा आणि फॅमिली मेंबर्सला सुद्धा सगळ्या खाऊ घाला. याच्यावरती मी थोडेसे पिस्त्याचे कतरण टाकून घेत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथं छान दिसावेत म्हणून टाकून घेत आहे. आणि किती छान छान दिसते हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी ही खीर तयार होते आणि टेस्ट एकदम भन्नाट लागते. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. लाईक तुम्ही जर केलं तर मला खूप छान असं एक मोटिवेशन भेटतं की की बाबा सगळ्यांना आवडते माझी रेसिपी केलेली. आणि फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.